गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आता माझी आंघोळ झालेली आहे आणि घरातले कामं उरकून मम्मीचे झालेले आहेत थोडीफार. आणि चला आपण व्लॉग सुरू करूया. मम्मीनं पूर्ण घर स्वच्छ केलं आणि हो काही घाण करायला त्याच्यावर चढली. इथलं पण आज पूर्ण स्वच्छ केलं आणि ही ही पोती लावून घेतली. तर आज आम्ही व्लॉग चालू करायच्या अगोदरच ही करून घेतले काम, मग आंघोळ केली. मित्रांनो, आज माझा birthday आहे आणि मी हो का इथं जाळ घालत बसलोय. इथं बटाट शिजाय टाकलाय आणि ते का टाकलंय माहिती आहे का? कारण की आज आमच्याकडे जे पण पाहुणे येतील, जे माणसं येतील, आज birthday साजरा करणार आहे ना, तर त्यावेळेस जेवणासाठी बटाट्याची भाजी, पुरी, आणखी असं काहीतरी मेन्यू थोडासा ठेवला आहे, घरी करणार आहोत. त्यासाठी इथं मी जाळ घातलाय आणि वरती वरती ती झाकून ठेवले शिजा हे पुऱ्यासाठी.
आपल्याला शंकरपाळ्याला राहू द्या.
मम्मी, गालाला पीठ लागलंय.
लागू दे. कुणी लावला गं?
तो घेणं अजून लावलं.
रुक्मिण पण आलेले आहे शाळेतून.
मला ते बेसन पीठ तिथनं आणायला होती, बेसन लागतंय.
काय मग
काय झालं?
मग तू काय तसं कर.
धर तुझा गिफ्ट.
गिफ्ट मला पिशवी भेटलेली आहे गिफ्ट मध्ये.
पिशवी आहे बाबा ती. त्याच्यात आतमध्ये खाली का कसं?
काय गिफ्ट आहे? तूच काढून दे की मग.
ए थांबाय, काय आणलं? ए रुक्मिणी,
केक खाशील.
हा काय
वाव. ए मम्मी जातो. मम्मी, मी केक आणला भाऊसाठी.
खाल्ला.
तो दाखव की.
मला पाणी दे की पुढे.
ए, किती बाद आहे पोरगं ही.
हे मला तू खायला आणलं का दाखवायला आणलंय सांग.
मम्मी, ओ केक आणला मी.
अं, मला दे की
खाऊ का?
काय
माझ्यासाठी ना फक्त.
पाणी दे की पाणी पाणी दे ग.
आ हम्म, गरम काय?
हे त्या त्या
ए मी घ्या दोघी तिकीट वाटून जेवा बरोबर ठेवूया.
खा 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 खा.
हा
ए पुरे, भांडी धुवून घे, कढीपत्ता.
हम्म.
हो का, मला गिफ्ट आणला होता.
मम्मी धर.
काय?
केक आहे बघ की.
हा.
टेस्टी लागते ना? दगडला दीदी, दगडला दीदी, खातो.
हा.
मम्मी लय भारी आहे.
टेस्टी लागते ना?
हम्म. ह्याला दिला नाही.
धर आहे.
हो का, मला केवढा राहिला गिफ्ट होती माझी.
खा ग. मी नाही खाल्ला. थांब, केक समजायने खायचा असतो.
हो का,
गिफ्ट दिलं म्हणून काही समजा स्वतः खायचं असतं.
आणि पप्पाला.
हा, परत खातो.
रुक्मिण पण लाटून घेते, मम्मी लाटते आणि तळते पुऱ्या. लाईट गेलेली आहे.
अंधारात करतात की.
हा आणि बा बाय तिकडं ते लाईट पकडून आहे. मित्रांनो, आता मम्मीनं पुऱ्या केलेल्या आहेत, मी पुऱ्या खाऊन घेतल्या, हे खातोय. आणि आता जायचं सांगोला. मम्मी योगा आणखीन करते पुऱ्या.
मित्रांनो, आता मी आणि पप्पा सांगोला जात आहे केक आणण्यासाठी. हो का, इथं घ्यायला आलोय आता. हो का, इथं केक आहेत पूर्ण. यातला कोणता घ्यायचा?
काय
मित्रांनो, आता आम्ही इथला केक घेतलेला आहे आणि आता घरी चाललोय. मित्रांनो, हा ड्रेस आणलाय दीदीने माझ्या birthday ला. ते सगळेजण आलेत. हो का, ही पॅन्ट, ही शर्ट.
माझं होतंय की.
ते तोंडावर काळ पडत होतं वजीर.
दिसतोय.
लाईट आली कधी?
फोटो काढते की.
फुट फुटू नाही ना. या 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 हो, या.
पप्पा, तुम्ही बी जावा.
तिकडं पण बघायचं, तिकडं पण बघायचं.
आहे. फ्रीज करून बघा बाई, झालं.
वर मोबाईल ठेवला.
चालू आहे पुढं. थोडं मागे मला.
इकडे बघ मम्मी. हा, इकडे बघ.
बाबा ते पप्पा, मम्मी.
काय राहिली आता?
या की आत्या.
महत्वाचं राहिलं म्हणून.
मी म्हणलंच उत्तर
म्हणलं त्याला उठणं होत आहे.
नाही नाही, पण कमी झालं असं का?
बाजार आबूट मला हिटवले, पाय दुखवले.
मम्मी मधनं सर का मम्मी.
हिंडलो.
झालं.
मग आम्ही तिथनंच यायला लागलो होतो इकडून. मी वाटावर घेऊन जाते,
हम्म.
हो.
बर
मी लय फिरवलो.
हा, लावत्या, थांबा.
बरोबर, ते चांगलं.
पेढा सुद्धा आणला नाही लेकराला.
लय झालं मला.
कशाला सांगोला गेलता काय माहिती.
काय लक्षात राहिलं नाही माझ्या. आणाय काय नाही पाहिजे एवढं आणतो, पण लक्षात राहिलं नाही माझ्या.
इकडे बघा, इकडे बघा.
आणि एक पाच मिनिटं आधी म्हणले, आधी पण आलो असतो, गावात गेला असतो, दोन मिनिटं आलो असतो.
हा, सांगोल मध्ये दिवस गेलाय सगळा हो.
हो हा.
पप्पा, जावा तुम्ही. पप्पा, तुम्ही जावा, तुम्ही जाईल.
ते शांत बस जरा. तिथनं आलो
रुक्मिणीला ओवाळ घेऊन.
तिथनं आलो, नुसती वैरणच तुटली, कटर केला, परत रिटर्न गेलो सांगू.
मोबाईलवर बसली वाटतं. मोबाईलवर बसली वाटतं पलीकडे.
लय साखर खाल्ली आज.
इकडे बघा.
या.
पेटो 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 पेटो, मला येत नाही पेटो.
Happy birthday.
नाही, तू पण कट कर.
काढ.
नाही, ईशावर इकडे उभा राहा.
चला होय पुढं.
आम्ही कापू तर दे.
कापू दोघं मिळून, तिघं मिळून कापा की.
कापू दे, कापल्यावर काय चालतंय, कापल्यावर चालतंय.
जा.
हो
या की भाऊजी,
या की या इकडे.
हा.
या, मी बोला नंतर या.
नाही बोलत.
लागेल का तू?
हा. तिघांनी धरा आता. हा, आदित्य धर.
ब- पकडा तुम्ही दोघं पण पकडा.
कशाला?
एक सेकंड थांबा.
तुमच्या birthday ला आम्ही नव्हतो म्हणून.
एक सेकंड.
वर बघा इकडं.
हा, इकडे इकडे बघ श्रवण. हॅपी birthday टू म्हणा की हॅपी.
घाला भाऊजी तोंडात.
हा, भाऊजीच्या birthday ला नव्हतो आपण कधी.
हम्म.
हा का?
आकर.
हं. चालू काय?
एक थांबा.
हम्म. टोपीत हात लावली का? हा, तसं हा जरा लय गोड होईल परत.
हं.
थांब, हात पुसाय काहीतरी दे त्याला.
देवाला चारा की ए टावेलर बळा आपला.
नाही नाही, हाय खातो.
भाऊ.
भाऊजींना जा दिदे, पहिले भाऊजींचा चांगली.
खातो परत म्हणतोय ते.
तिथं चारायच नव्हतं का असं?
घे ना घे.
या बघा. बरं हा काढतो पर्यंत.
तर असं तर धर. हा. धर की तसं. जरा. त्याला ते धर. Happy birthday to you, happy birthday to you. ते उडवायचं नव्हतं काय?
नाही ना, ती नाही दिदे, कापलं.
पप्पा आता या.
पण
या तुम्ही या
कापा कापा.
तुम्ही जावा.
पप्पा.
नाही नाही, कापा कापा.
अगं दिदे, तू पकड.
पकडा.
मगाशी कापलं की या तुम्ही आता या
असू दे.
अगं ये की
की नाना.
आई वडिलांना कापू दे की.
इकडे.
बघ की.
काय वाटला का नसतो.
या मामा तुम्ही पण.
हा. आई वडील.
पप्पा या की. चमचा नाही घेतला.
ओ बाबा,
माझ्या मागे लागेल ना माझ्या बाळा. आत्ताशी बसलो बसतो ना.
रुक्मिणी अक्षराला चमचा नाही चमचा दे त्यांना.
चला चला, मम्मी आहे ना.
नको.
हे चमचे दे का बाई.
हा. बंद झालं कुणी कापाय मी?
कापा की.
चालू. हा काप होतो हा.
मामा उठा.
हा.
Happy birthday.
अहो, तुम्ही उभा राहा की इकडं.
ओ मामा, फोटो छान निघतात.
पप्पा उभा राहा की हो.
पडे.
हा.
बघितलं.
हम्म.
हम्म.
ये इधर कुठे.
काय मम्मी पप्पा सोबत
पकडा की.
हा.
कशाला फोटो निघतात?
हा पकड हा.
हा.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you. ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? आदित्य. हो, आदित्य म्हणायचं
आज
Happy birthday to you dear Aditya.
लक्षात नाही.
नीट नीट बाई, हा अकरा.
अगं बस झालं ग, बसा बाबा.
माझ्या आणि ताईच्या birthday ला आम्ही चौघजण मिळून केक कापत होतो.
नाही मम्मी,
झालं ठेवा.
आमच्या दोघींचा एका दिवशी birthday येतोय.
मी आता येऊ का बाहेर जाऊन?
तिघांचा.
उलट कशा काय झाले तुला? काय खाल्लं तू? अगं लय खोकला लागले तिला. हळू हळू हळू, शांत शांत शांत. मम्मीने तर पूर्ण ताटं लावलेले आहेत. नाही, दिदीन दिदीन लावलेले आहेत पूर्ण ताटं. आणि मम्मी आणखीन करते तिकडं. तर एवढाच केक राहिलेला आहे.
एवढाच कोपरा आला नाही अजून.
हा, पण एकाच एक केक संपला ना.
हम्म.
आणखीन हो का, मम्मी कामच करते. एवढा पसारा उचलायचा आहे. तर आणखीन पण डेकोरेशन आहे असे, त्यातले काय काय फुगे फोडले. आणि स तुम्हाला सर्वांना हा व्लॉग आवडलाच असेल मला माहीत आहे, आणि तुम्ही लाईक करावा अशी माझी विनंती आहे वे- आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.